गेल्या अनेक दिवसानंतर या महाराष्ट्रामध्ये शासनाने नोकर भरती काढली आणि या नोकर भरतीमध्ये आपण जर बघितलं तर नोकर भरतीच्या जागा कमी आणि स्पर्धा परीक्षेला अभ्यास करणाऱ्या पोरांची संख्या ही लाखांच्या घरात आहे. आणि या सगळ्यानंतर माझ्या गोरगरीब शेतकऱ्याच्या मोलमजूर करणाऱ्या गरीब बांधवाच्या मुलाला नोकरी लागल या आशेनं लाखो रुपये खर्चून पुण्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या अभ्यास करणाऱ्या पोरांच्या स्वप्नावर पाणी फेरण्याचं काम या महाराष्ट्र शासनानं केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की तलाठी भरतीमध्ये भ्रष्टाचार झाल्याच्या बातम्या मोठ्या प्रमाणात आत्ता माध्यमातून येताना दिसत आहेत आणि त्याच्यावरती आरोप स्पर्धा परीक्षा करणाऱ्या काही मुलांनी, काही संघटनांनी सुद्धा केलेला आहे. आपण बघितलं तर TCS नावाच्या कंपनीमध्ये काम करणाऱ्या काही मुलांनी त्यांच्या नातेवाईकांना नोकरी लावण्याचं पाप या तलाठी भरतीमध्ये झालेलं आहे. प्रदेश काँग्रेसचा राज्याचा प्रवक्ता म्हणून सदर भरती तात्काळ रद्द झाली पाहिजे आणि या भ्रष्टाचाराची सखोल तपास SIT कडून झाली पाहिजे आणि तलाठी भरती महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग म्हणजे MPSC कडून झाली पाहिजे, ही आमची पहिल्यांदा मागणी आहे. आणि तात्काळ ज्या मुलांनी लाखो रुपये, हजार रुपये घातले, खर्च केले, त्या मुलांची फी पुन्हा एकदा शासनाने भरून त्या मुलांना पुन्हा एकदा नवीन नोकरीची संधी द्यावी, नवीन जागा काढाव्यात आणि जुनी झालेली भ्रष्टाचाराची जी भरती आहे ती तात्काळ रद्द करावी, एवढी मागणी मी आज तुमच्याकडे करत आहे.